नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मृदा व जलसंधारण विभागामध्ये जलसंधारण अधिकारी स्थापत्य ह्या पदासाठी जी भरती निघाली होती, एकूण 670 जागेसाठी जी परीक्षा घेण्यात आली होती 20 फेब्रुवारी आणि 21 फेब्रुवारी रोजी, ती परीक्षा अमरावती विभागामध्ये जो गैरप्रकार झाल्यामुळे रद्द करण्यात आलेली होती. आता ह्या पदासाठी पुन्हा नव्याने परीक्षा होणार आहे. फेरपरीक्षा जुलैमध्ये होणार आहे. अमरावतीच्या परीक्षा केंद्रावरील गैरप्रकारानंतर ही परीक्षा रद्द करण्यात आली होती. आता ही परीक्षा 15, 14, 15 आणि 16 जुलै रोजी फेरपरीक्षा घेतली जाणार आहे या पदासाठी, अशी माहिती मृदा व जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी दिलेली आहे. आता ही जी परीक्षा होणार आहे ना, ही फक्त अधिकृत केंद्रावरच होणार आहे TCSच्या. तर सदर परीक्षा 14, 15 जुलै रोजी मुंबई, पुणे, कोल्हापूर, अमरावती, नागपूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या 7 शहरातील एकूण 10 TCS Tata consultancy सर्व्हिसचे सेंटर आहे, त्याच अधिकृत सेंटरवरती परीक्षा होणार आहे. ह्याबाबतची सविस्तर माहिती तुम्हाला मृदा व जलसंधारण विभागाच्या वेबसाईटवरती अवेलेबल होईल. धन्यवाद मित्रांनो.